उत्तर तुम्हीच द्यायला पाहिजे खरं तर त्या ठिकाणी. तानाजी सावंतनं जिल्हा रुग्णालयाचं ड्युरा सिलेंडर बंद पडत होते, ऑक्सिजन नव्हतं, त्यावेळेस जालन्यावरनं एक कोटीचे ड्युरा सिलेंडर आठ तासामध्ये आणून त्या ठिकाणी दिले. तानाजी सावंतनं तानाजी सावंतनं ऑक्सिजनची कमतरता पडू नये म्हणून दीड कोटीचा ऑक्सिजन प्लॅन्ट भैरवनाथ शुगर हाऊसवरती पंधरा दिवसात उभा केला. संपूर्ण जिल्ह्याला नाही तर दोन तीन जिल्ह्याला मोफत ऑक्सिजनचा पुरवठा केला. तानाजी सावंतनं औषधाची कमतरता संपूर्ण जिल्ह्यामध्ये होती, पुणे जिल्ह्यातनं सगळी औषधं स्वतःच्या खर्चानं परचेस केली, ती संपूर्ण जिल्ह्याला पुरवली. तानाजी सावंतनं स्वतःच्या ऑर्गनायझेशनमधल्या असलेल्या बारा ॲम्ब्युलन्सेस आणि पुणे जिल्ह्यातनं घेतलेल्या पंचवीस ॲम्ब्युलन्सेस मोफत जिल्ह्यामध्ये वितरित केल्या. तानाजी सावंतनं सर्वसामान्य लोकांच्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी बार्शी या ठिकाणी एक हजार बेडचं कोविड सेंटर उभा केलं, मोफत उपचार अठरा तालुक्यासाठी केले. मला वाटतं ज्यांनी ह्या बाबतीत एक रुपयाचाही खर्च केला नाही, नुसतं फोन मी घेतो म्हणून मला निवडून द्या, कुठला रुपया नाही, कुणाला दोन रुपयाचा रोजगार उपलब्ध करून दिला नाही, त्या बेरोजगार खासदारला दोन हजार एकोणीसला मी स्वतः पुढं पुढाकार घेऊन ह्याला रोजगार उपलब्ध करून दिला. त्यानं केंद्रातली एकही योजना आणली नाही. आज तुमच्या माध्यमातनं त्याला मी आव्हान करतोय, एक योजना धाराशिव जिल्ह्यासाठी केंद्रातली जर आणली असेल तर त्यांनी तुमच्या माध्यमातून संपूर्ण धाराशिवकराला दाखवावं, त्याचं मी अभिनंदन करेन.